हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर सकाळची वेळ आहे आणि आता माझं चालू आहे जॉबला जायचं आणि सगळं आवरलेलं आहे, स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे, भांडी घासलेत, माझं आवरून झालं आहे आणि सकाळचं म्हटलं थोडंसं काहीतरी नाश्ता करावा म्हणून मी इथं ना काल ब्रेड आणलेले, तर त्यातलंच एक छोटासा ब्रेड राहिला होता आणि थोडंसं मस्का राहिलेला, तर मी ब्रेड थोडासा रोस्ट केला आणि मस्का त्यात लावून मस्तपैकी बेड ब्रेड रोस्ट करून त्याला मस्का लावलेला मला आवडतो, मग तसं केलं मी. म्हटलं एकतरी ब्रेड आपला खाऊन जावा म्हणून चहा ब्रेड. कधी कधी तर चहासुद्धा नशिबात नसतो, कधी कधी थोडंसं पाच मिनटं जरी इकडे तिकडं झालं ना तरी पण चहासुद्धा मला नुसता ते गरम केलेलं नुसता बघून जावा लागतो, अरे आज नाही भेटणार चहा वगैरे असं. तर खूप मुंबई म्हटल्यावरती वेळेचं खूप बंधन असतं आणि त्याच्यामध्ये आता ट्रेन मला म्हणजे घरापासूनच मला इथून एवढ्या मिनटात मला रिक्षापर्यंत जायचं आहे, रिक्षा पण एवढ्या एवढ्या मिनटाला मला भेटली पाहिजे, एवढ्या मिनटापर्यंत भेटलीच पाहिजे, तिथून ती तिथपर्यंतच गेलीच पाहिजे. ट्रॅफिक असेल तर मग तिथं दोन तीन मिनटं जरी एक दोन मिनटं जरी वाया गेले तर ते पण झालं. आणि न ट्रेनला पण व्यवस्थित मी पोहोचले पाहिजे, हे सगळं टायमाचं घड्याळ आहे माझं. आणि तिथून पण मी जेव्हा वाशीला जाते तिथून बस हे टायमातच असते, तर तिथून थोडा जरी इकडं तिकडं उशीर झाला मला चालायला वगैरे काय फरक पडला, थोडंसं स्लो चालले की माझी बस पण निघून जाते. एवढं माझं टाईम काटेकोरपणे, तर त्याच्यामुळे सगळं मला मॅनेज करावं लागतं एकदम पटपट. मला टायमावरचं घड्याळ आहे, एवढ्या एवढ्या टायमात नाश्ता झाला पाहिजे, एवढ्या एवढ्या टायमात स्वयंपाक झाला पाहिजे, भांडे एवढ्या एवढ्या टायमात, त्यात समीक्षाचं स्कूल असतं त्याच्यामुळे एवढ्या एवढ्या टायमात सगळं झालंच पाहिजे, नाहीतर पाच मिनटं इकडं तिकडं झाले की माझं झालंच सगळं. तर हे करता करता माझ्यावरती लागलेले आहेत आरोप. आता ह्या आरोपांचं मी काय करू, कुठं काय कोणाला जाऊन सांगू, हे असं झालं आहे मला. जे ते ते माझ्यावरच रुसून जाते, हे अशी गोष्ट झाली. आता या रुसण्या रुसणाऱ्या लोकांना काय सांगायचं. आ आता आपली बाजू किती पण मी सांगितलं, समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी पण ते एक मोठं होण्याच्या नात्याने नाही का सगळ्या अपेक्षा त्या व्यक्तीकडून असतात, त्या माणसाकडून असतात. ठीक आहे, अपेक्षा ठेवणं काम आहे तुमचं आणि ते मी पूर्ण पण करत आले वेळच्या वेळे, पण कधीतरी कुठेतरी थोडंसं होतं ना, थोडंसं वर खाली होतंच. तरी पण मी अपेक्षा त्या पूर्ण करायला हे नाही टाळत नाही किंवा ते काहीच नाही. फक्त कुठेतरी आता कामाला जाते, जॉबला जाते, कुठून तरी विसरून राहिलं असेल तरी पण मी प्रयत्न करते, नाही असं नाही. तरी पण लोकांना राग येतो आहे माझा, तर आता ते त्याला मी तरी काय करणार आहे. सासू सासऱ्यांनी म्हणायचं शीतलने असं नाही केलं, मिस्टरांनी म्हणायचं बायकोने असं नाही करत, आणि दिरांनी म्हणायचं वहिनींनी असं नाही केलं, भाऊ जावांनी म्हणायचं ताईंनी असं नाही केलं. अरे आहे तुमच्या अपेक्षा, पण ते पूर्ण करण्याचं मी पण प्रयत्न करते, पण कुठेतरी थोडंसं कमी पडतं. मी तुमच्याकडनं कधी अपेक्षा नाही ठेवत, तर तुम्ही ठेवा तुम्ही, असं नाही काय, पण मग एवढं हे का? आता मला काय बोल बोलवत नाही, कुणाचं नाव घेऊ काय घेऊ हे पण नाही. या व्हिडिओत आता मी कोणाचं एक प्रत्यक्ष एका व्यक्तीचं म्हणजे नाव नाही घेऊ शकत आहे की हे नाही हे हे माझ्यावर रागावले म्हणून. ठीक आहे, आता तुम्ही रागवताय, आता मी तरी काय करू काय करू. तुम्हाला सगळं मी हे सांगितले पूर्णपणे की काय झालं, असं झालं, तसं झालं, तरी पण तुम्हाला राग येतो. आता तुम्हाला जे ऐकणार आहे त्यांना कळत नसेल की मी काय बोलते, पण ज्यांच्यासाठी व्हिडिओ ते तर नक्की समजत नाही की हा <laughs> माझ्यासाठीच व्हिडिओ आहे म्हणून. पण सांगू का, मोठ्या मोठे जे असतात ना त्यांच्याकडनं भरपूर साऱ्या अपेक्षा असतात. जे लहान असतात त्यांच्याकडनं मी मी कधी अपेक्षा नाही ठेवल्या. मी कधीच अपेक्षा नाही ठेवत कोणाकडनं की हे आपल्यासाठी असं असं करतील, ते लोक आपल्यासाठी हे करतील, ते लोक आपल्याला मदत करतील, ते लोक आपल्याला आपल्या पाठीशी उभा राहतील. कधीच नाही मी ठेवल्या अपेक्षा. पण आता तुमच्या अपेक्षांना मी जर खडी उतरत नाही तर आता मी तरी काय करू. नाही मा माझ्याकडनं आता होत नसेल होत, आणि करण्याचा मी प्रयत्न केला, भरपूर केला, आणि त्यांना सांगितण्याचा पण प्रयत्न केला बरं का, मी असं असं केलं, तसं कसं केलं. त्यांना ऐकायचं नसेल, त्यांना माझं खरं वाटत नसेल तर आता मी सांगू शकत नाही. आणि उगाचच तुम्हाला, आणि हे राग जो आहे ना उगाचच आहे, मला मला विचाराल ना तो उगाचच राग आहे, उगाचच राग धरून बसायचं तर बसा, मी नाही काय करू शकत आता. कारण मला वाटत नाही की मी कुठंतरी चुकले म्हणून, मला नाही वाटत की मी कुठंतरी अपेक्षा पूर्ण करायसाठी हे झाले, मला वाटत नाही की मी कुठंतरी चुकले. सासूबाईंना पण मी सांगितलं हे असं असं आहे, कारण त्यांनीच मला सांगितलं की <clears throat> एक्स वाय झेड असं असं झालं आहे म्हणून. तर मला पण नव्हतं माहिती की हे असं असं झालं आहे आणि ह्याच्यावरनं पण राग येऊ शकतोय, नव्हतं. मी नॉर्मली होते. <laughs> मला आता हे बोलताना ना मला हसायला येते, आणि ते आईंनी जेव्हा सांगितलं तेव्हा पण मला हसायलाच आलं की अरे हे फक्त नॉर्मली होतं, तरी तरीही याचा एवढा इश्यू करायची काय गरज नव्हती. पण ठीक आहे आता, म्हणजे हे नाही का लहान मुलांसारखं भांडणं झाली की तू तसं केलं नाही म्हणून आता मी बोलणारच नाही, त्यांनी असं नाही केलं म्हणून मी आता नाही बोलणार. मला खरं हसू येते, लहान मुलांची भांडणं तरी एकदम हे असतात नाही का, लहान मुलं जरी भांडतात पण हे भांडणं नाही, रुसणं फुगणं चालूच आहे.
मला येते हसायला, आता मी काय करू शकत नाही. मोठे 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 लोकांचे भांडणं वेगळे असतात, लहान लोकांचे वेगळे आहेत. आणि हे मला ना लहान लोकांसारखं आत्ता आत्ताचा जो आईंनी सांगितलेला टॉपिक आहे ना, तो मला एकदम लहान मुलांसारखा वाटतोय की ह्याच्या ह्याच्यावरनं तिला राग आलाय, ह्याच्या ह्याच्यावरनं ती बोलत नाही असं. आणि आईंनी पण मला भरपूर वेळा विचारलं की काय झालं गं, तिने फोन नाही केला का? तर मी म्हटलं नाही केला असेल कामात, मी माझ्या कामात असते, ती तिच्या कामात असते, नसेल केला. तर म्हटलं नाही, त्याच्यावरती आमचं बोलणं पण झालं होतं. तर नाही म्हटलं तिला असं असं झालं आहे. आणि त्यांनी मला विचारलं अगोदर, तर म्हटलं नाही, तर तिला विचारलं असेल की काय असं तसं, मग तिने सांगितलं असं असं कारण आहे, त्याच्यावरनं मला राग आला आहे. <laughs> आणि खरंच या कारण जे आहे ना, क्षुल्लक कारण आहे, ते मोठ्यांच्या भांडणासारखं नाहीच आहे. मग आपलं वय काय आणि आपण कोणत्या गोष्टीवरनं रुसतोय, कोणत्या गोष्टीवरनं भांडतोय, भांडणं तर नाही पण कोणत्या गोष्टीवरनं रुसून बसतोय. आता काय बोलायचं, मी पण काय बोलू शकत नाही आता. मी पण आता शांत बसणार आहे, मी पण काय बोलणार नाही. जे व्हायचं ते होऊ द्या, जे चालायचं ते चालू द्या. तुम्हाला कळलं असेल की इन शॉर्ट कोणाबद्दल मी बोलत आहे. आणि मला आता हे पण म्हणजे परत नाव घेतलं तर परत हे पण म्हणतील की नाही आता तू तिच्या नावावरती माझ्या तिच्या नावावरती किंवा माझ्या नावावरती व्ह्यूज व्ह्यूज काढतात, असं नाही मला करायचं. फक्त जो आहे विषय तो तुम्हाला सांगते. मला असं वाटलं होतं की छान मैत्री आहे आमची, छान बॉन्ड आहे, ती माझा स्वभाव छान समजून आहे, मी तिचं मी तिला चांगलं ओळखते, ती मला चांगलं ओळखते, मी कुठं दुःखी असते, कुठं रागवलेली असते, कोणत्या विषयावरती मी चिडते, हे सगळं एकमेकींना माहीत आहे. पण तरी पण त्यातून असं बोलणं म्हणजे आता हे एकदमच क्षुल्लक गोष्ट झाली. आता तुम्ही म्हणाल की काय क्षुल्लक काय झालं आहे ते आम्हाला काय कळेना, पण ते समोरच्या व्यक्तीला बरोबर कळतं आहे, कारण तिकडूनच फोन येणं बंद आहे सध्या तरी. आणि मी माझं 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 चालू होतं की मला माहितीच नाही, माझ्या मनातच नाही, तर मी तरी काय करणार. कारण ही गोष्ट मी भरपूर वेळा बोलून गेलेली आहे, तोंडातून निघते, मग माझा स्वभाव पण तिला माहिती आहे कसा आहे ते, एकदम मजाक मजाकमध्ये. तिला जर समजून नसेल घ्यायचं तर मग मी तरी काय नाही करू शकत. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.